पंधरा लाख रुपये त्या कामाकरता टाकलेले आहेत. पवार वस्तीत अंतर्गत रस्ता झालेला आहे, तिथं सुद्धा आता साडेबारा लाख रुपये टाकलेले आहेत. तरी हे हरिजन वस्ती असेल त्या ठिकाणी वीस लाख रुपये खर्चून कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. तसेच टाकवाळ वस्ती असेल तिथं सुद्धा दहा लाखाचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. असे अनेक कामं बापूंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. कोणीतरी नेता असल्याशिवाय खाली कामाची ओवाळणी होत नाही आणि नाही आणि कुणीही सांगत असेल मी ही कामं केली, पण ती सर्व कामं कुणीही सांगत असेल मी ही कामं केली, पण ती सर्व कामं बापूंच्या त्या कामांना वरदास्त होता म्हणून ती कामं झालेली आहेत. आणि बापूंनी जे उमेदवार दिलेले आहेत, पूजा सागर मोकाशी या सुशिक्षित उमेदवार, डी फार्मसी झालेल्या उमेदवार आहेत. तरी समीर जाधव सुद्धा त्यांना प्रशासकीय चांगला अनुभव आहे असे उमेदवार या ठिकाणी झालेले आहेत. तरी आपण येत्या सात तारखेला सला सर्वांनी धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबून हे दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने, आपली जी गावची परंपरा आहे कितीही दोन्ही पक्ष एक होऊ अर्धे होऊ सगळे राहू, तरी आपली जी टक्केवारी आहे ती आपण त्यांच्यापेक्षा कधी कमी पडून दिली नाही. आणि तीस टक्केवारी आता कुठेही क्रॉस वोटिंग न होता दोन्ही उमेदवारांना धनुष्यबाणावर मतदान आपल्याला सात तारखेला करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन त्यांना मत नसून ते मत विजयबापू शिवतारेंना दिलं असं समजून पुढच्या भवितव्य काळात आज चालू कामाला ग्रामपंचायतीच्या ऑफिसला बापूंनी पंचवीस लाख रुपये टाकलेत. महादेव मंदिराचा कठडा असेल त्या ठिकाणी बापूंनी वीस लाख रुपये दिलेत. पवार वस्तीत साडेबारा लाख रुपये दिलेत. तसेच पवार वस्ती या ठिकाणी म्हसोबा मंदिराच्या ठिकाणी लाईटचं काम होतं, त्या वेळेस लाईट मिळत नव्हती, पण दोनच दिवसात बापूंनी पाच पोल टाकून त्या ठिकाणी लाईट करून दिली. आज जैन वस्तीपासून जर खाली जायचं म्हटलं तर त्या पडळीच्या तिथल्या खडकातून मोकळं चालता येत नव्हतं. आज नदीपर्यंत माणूस दोन मिनिटात जातोय. हे कशाचंच होतं काय? हे बापूंच्या कामाचंच होतं काय? कुणी जरी सांगितलं की मी हा रस्ता केला, मी हा रस्ता केला, पण त्याला शेवटची सही बापूंची होती, तिथं बोर्ड बापूंच्या नावाचा लागलेला आहे, हे कोणी विश्वासा कामा नये. तरी मी पुन्हा एकदा सर्व मतदारांना विनंती करतो की धनुष्यबाणाच्या चिन्हावर येत्या सात तारखेला बटन दाबून हे दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून देऊ अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. जय महाराष्ट्र.
हे तू जरा बोल फक्त माग एक एक मिनिटात मग.
भिवडी समिती गणातून उभी आहे. तसेच समीरदादा जाधव माझ्यासोबत जिल्हा परिषदेतून उभे आहेत. येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहु.
पूजाताई मोकाशी. मी परिंचे ग्रामपंचायतचं दहा पूजाताई मोकाशी मी परिंचे ग्रामपंचायतचं दहा वर्ष एक सरपंच म्हणून काम केलेलं आहे. तसेच माझ्या पत्नी पाच वर्ष पंचायत समितीवर पंचायत समिती सदस्य आणि सभापती म्हणून काम केलेलं आहे. चांगला असा प्रशासनाचा अनुभव मला आहे. वीरगणामध्ये जास्तीत जास्त कामं बापूंच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक वाडी वस्तीवर मी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि माझा संपर्क बापूंनी जबाबदारी माझ्यावरती वीरगणाची दिली होती, त्यामुळे मी तिकडं पूर्ण तळागाळात संपर्कात होतो. प्रत्येक गावामध्ये शंभर दोनशे लोकांशी माझ्या ओळखी होत्या. आज बापूंनी माझ्यावरती वीर भिवडी जिल्हा परिषद गटाची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. येणाऱ्या काळात आपण मला संधी द्यावी, जास्तीत जास्त मतदान धनुष्यबाणाला करावं. इथून पुढच्या काळात आपल्या सर्वांच्या प्रत्येक तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवाभावाचा कार्यकर्ता म्हणून मी तिथून पुढच्या पाच वर्ष आपल्या प्रत्येक विकास काम बापूंच्या माध्यमातून करून घेण्याचे मी आपणा सर्वांना आश्वासन देतो आणि ग्वाही देतो. मी मला जास्तीत जास्त समी मी असेल आणि पूजाताई असतील, आमच्या दोघांच्या नावासमोरील धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताने आम्हाला विजयी करावे असे मी आपणास आवाहन करतो आणि थांबतो.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका दोन हजार सव्वीस या निवडणुकीच्या दरम्यान वीर भिवडी गटातील जिल्हा परिषदेचे आमचे उमेदवार ज्यांनी नुकतंच मार्गदर्शनाने स्वतःची ओळख करून दिली, ते दोन हजार आठ सालापासून माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारा एक सहकारी कार्यकर्ता, समर्पित भावनेने लोकांची सेवा करणारा एक कार्यकर्ता समीर जाधव यांना उमेदवारी दिली आणि आपल्याच गावातील सागर मोकाशी यांची सुविद्य पत्नी पूजाताई मोकाशी यांना आपल्या गावाला देखील भिवडी गणाचं प्रतिनिधित्व करण्याचं संधी ही शिवसेनेच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून दिली. दोन सभा पुढे आहेत आणि म्हणून सगळ्यांची माफी मागतो. सन्माननीय व्यासपीठ बोलतो आबा, सगळं व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना, आता माझी पिंपळ्यात सभा झाली तिथे मी तेच बोललो की जेवढे विरोधक आहेत त्या विरोधकांनी गेल त्यांनी आणि त्यांच्या पक्षाने गेल्या पन्नास वर्षात काय कामं केली आहेत ना ती दाखवावी. आणि बापूंनी फक्त दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मंत्रिपदाच्या काळात केलेली मोठमोठी कामं कुठेही कंपॅरिझन नाही. गावागावचे रस्ते असतील, सिमेंट बंधारे, अख्ख्या पुरंदर तालुक्यात चारशे सदुसष्ट सिमेंट बंधारे, ओळ ओढा नाला असेल त्या लाईनने सगळे सिमेंट बंधारे बांधत. तुमच्या इकडे वर मी सब सिमेंट बंधारे केले अकरा, आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा प्रचंड फायदा झाला. सासवड शहराच्या बाजूला मी सत्तावीस बंधारे केले, शहराच्या बाजूला करू शकत नव्हतो, म्हणून तो बरावके मळा असेल, सगळे जेवढे मळे आहेत त्या सगळ्या मळ्यांमधून आठवड्याला तीस तीस हजार रुपये शेतकऱ्याला माळव्याची मिळायला लागलेत. याला विकास म्हणतात. तुम्ही पुरंदर उपसाच्या पुरंदरच्या आपले पिसर तिथल्या सगळ्या माझ्या माता भगिनी खाली यवतवरून दोन हजार अकरा पर्यंत यवतवरून पिकअप यायच्या आणि चार चारशे पाच पाचशे गावातल्या महिला मजुरी करायला खाली दौंडला आणि यवतला जायच्या. पुरंदर उपसा मी सोळा वर्ष अडकलेलं पुरंदर उपसा चारशे कोटी रुपये सरकारच्या बोकांडी बसून विरोधी आमदार असताना मिळवले आणि ती योजना दोन हजार बारा साली मी पूर्ण केली. आणि आज त्याचे ते बारा ते आज दहा वर्षात झालेली जी प्रगती आहे ती प्रगती जर पाहिली तर विकास कशाला म्हणतात. सर्वसामान्य शेतकरी जो शेतीत काम करतोय, शेतीच्या जीवावर एक एक कोटीचे बंगले आज सगळीकडे दिसत आहेत. त्या पिसर्वे गावामध्ये एप्रिल मार्चच्या यात्रेच्या वेळेस दरवर्षी टँकर लागायचे. आज साडेतीन हजार एकर ऊस आहे तिथे. त्या माळशिरसच्या महिला खाली जाणार तिथे चार हजार एकर ऊस आहे. मावडी पिंपरीला ऊस आहे, टेकवडीमध्ये ऊस आणि फळबाग आहेत. याला विकास म्हणतात. याच्या अगोदरचं राजकारण कसं चालायचं पुरंदरचं आबा तुम्ही पाहिलेलं आहे. जिल्हा परिषद आपण गाजवलेली आहे, गावागावातून गेलेलं आहे. आपलं नाही सांगत, परंतु त्या दे त्या कुठचं हॉटेल ते मोहिनीच्या समोर सगळे एकत्र आठ वाजता बसायचे, सगळ्या पक्षाचे लोक, आणि एकच चालायचं. मी माळशिरसला तीन एकरची इसारपावती मारली. दुसरा बोलायचा मी माळशिरसला नाही, मी इकडे बडदे कोडीतमध्ये केली, मी तिकडे परिंचात केली. हे सगळे राजकारणी पहिले जे होते ना अशा टाईपचे होते, जवळजवळ संपत आले. मला आठवतंय मी जिंकलो ही निवडणूक आणि ते निवडणूक जिंकल्यानंतर प्रदीप जगतापांनी एक बातमी दिली होती एक त्यांची की पुरंदरचे कमीत कमी शंभर भुक्कड पुढारी भंगारात.
गावच्या लोकांनी त्यांचं ऐकलं नाही आणि म्हणून ती बातमी होती. खरोखर सांगतो की समर्पित भावनेने काम करणारी नवीन पिढी तयार करण्याचं माझं स्वप्न होतं आहे ना, त्या स्वप्नातला हा एक भाग आहे की समीरसारखा माणूस, पूजासारखी एक महिला कामं करतील, हे सर्वसामान्य माणसांना न्याय देतील. आणि म्हणून आत्तापर्यंत आपला पुरंदरमधला प्रचाराच्या दरम्यान काय असायचं, किती टँकर गावाला दिले, किती चारा छावण्या चालवल्या, किती रोजगार हमीच्या लोकांना कामं दिली. आता काय विषय आहेत? आंतरराष्ट्रीय विमानतळ जगाच्या नकाशावर पुरंदर गेला विजय बापूंमुळे आणि शिवसेनेमुळे. आता काय विषय आहेत? I T park. आता काय विषय आहे? पुरंदर उपसाच्या पाण्याच्या आणखी जास्तीत जास्त लोकांना कसे. आता काय विषय आहे? अठ्ठावीस हजार एकरला हेक्टरला पाणी जात आहे, पन्नास हजार एकरला पाणी जात आहे गुंजवणीचं, आणि त्या पाण्यामधून अनेक लोकांचे, तुम्ही सुद्धा आहात त्याच्यामध्ये. वर जे उपसा सिंचन आपण करतोय, शिवरीतून पाणी वर, शिवरीत शिंदेवाडीतून शिवरीत, शिवरीतून तुमच्या इथे पंप हाऊस आहे एक, आणि इथून पंप हाऊसमधून डी सी चेंबर नारायण नारायणपूरचा आहे, तिथे वर डोंगरात डी सी चेंबर आहे, त्याच्यातून ग्रॅव्हिटी फ्लोने तुम्हाला सुद्धा सगळं बागायत होणार आहे, सोमडीला पाणी जाणार आहे, आणि करेच्या करेच्या ओगमावर सुद्धा आपल्याला पाणी सोडता येईल, गराडे भरता येईल, ही सगळी व्यवस्था आपण केलेली आहे. आणि म्हणून मित्रो, विकासात्मक गोष्टीवर मला काल ते एका पत्रकारांनी विचारलं की बाबा तुमची स्ट्रॅटेजी काय आहे दोन्ही इलेक्शन जिंकायला. मी म्हटलं आमची स्ट्रॅटेजी एकच, विकास, आणि तो निरंतर विकास. निव निवडणुका आल्या आहेत म्हणून नव्हे, चोवीस तास बाराही महिने लोकांच्या, किती लोकांना आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून दर, आत्ता मी दोन दोघांचे एक एक लाख रुपये पिंपळ्यामध्ये हे केले, वर काळदरी खोऱ्यात काल चार लाख रुपये, एक एक लाख रुपये चार लोकांना, दररोज दोन तीन दोन तीन लाख रुपये मुख्यमंत्री, म्हणजे महिन्याला एक कोटी रुपये झाले. कधी कोणी हे केलं होतं? आणि म्हणून मित्रो, वेळ खूप कमी आहे, खरं म्हटलं तर मला जास्त बोलायचं होतं, डिटेलमध्ये सगळं सांगायचं होतं, पण आजचा पुरंदर बघा, आजच्या पुरंदरचे रस्ते बघा, आजच्या पुरंदरच्या सिमेंट बंधाऱ्यातून झालेलं उत्पन्न बघा, पुरंदर उपसा बघा, रस तुमचे पालखी मार्ग बघा, सगळीकडे. अरे बाकीचं सोडा, सत्ता तुमची असताना सासवड आणि जेजुरीला पाच वर्षात काँग्रेस काही करू शकलं नाही. आता त्यांनी चड्डी बदलली, आता आता ते बीजेपीमध्ये गेले. पण विरोधी असताना सुद्धा एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याकडून एकशे त्रेचाळीस कोटी सासवडच्या पाणी पुरवठा योजनेला मी मंजूर करून दिले, काम सुरू आहे. आता जेजुरीला अठ्ठ्याहत्तर कोटी मंजूर करून दिले, काम सुरू आहे.
माणसावर अन्याय केला काँग्रेस राष्ट्रवादीने, देवावर सुद्धा केला. अनेक मुख्यमंत्री राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे झाले. पंढरपूर देवस्थानला आठशे कोटी, गजानन महाराजांना पाचशे कोटी, शिर्डीला चारशे कोटी, पण संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत कुलदैवत खंडोबा आपला, त्याला बाकी कोणी एक रुपया दिला नव्हता. बापू मंत्री झाला म्हणून तीनशे एकोणपन्नास कोटी रुपये, तीनशे एकोणपन्नास कोटी, एकशे नऊ कोटीचं काम संपलं सुद्धा. मुद्दाम जाऊन बघा तिकडे रोड, कापूरवरून तुम्ही हा रोड येत आहे एकशे त्रेचाळीस कोटी, जेजुरीतून मोरगावला जाणार रोड एकशे ब्याऐंशी कोटी छप्पन लाख रुपये, शिंदवणे घाटातून बेलसरला जेजुरीला येणारा रोड अठ्ठ्याण्णव कोटी रुपये. ही प्रगती आहे. आणि म्हणून मित्रो, आम्ही समर्पित भावनेने काम करणारा, मी कुटुंब प्रमुख आहे, मी फक्त आमदार नाही आहे, लोकांच्या हितासाठी दिवस रात्र काम करणारा आणि माझ्यासारखीच पिढी डेडिकेशन समर्पित भावनेने काम करणारी मी निर्माण करतोय. आणि म्हणून आपण सर्वांनी, गावचा उमेदवार असेल, इकडचा असेल, तिकडचा असेल, भावनेच्या आरी जाऊ नका. जो सर्वसामान्य गरीब माणसाला न्याय देऊ शकतो, समाजाला न्याय देऊ शकतो, ती माणसं निवडून द्या, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. आणि त्यासाठी सात तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटणं दाबून आणि हां त्या गद्दारी काय, त्या गद्दाराला बोलायचं, त्याची काय अक्कल, कशाला गद्दाराचं नाव काढतोय तू, त्याला कोणी हे करणार नाही. हां, असं आहे. कालपर्यंत दोन हजार बघा दोन हजार सात आठ पासून असणारी माझ्याबरोबरचा माणूस, मी विरोधी आमदार असताना सुद्धा बसा नाही, पहिले तर पैसे कमावले आणि कॉन्ट्रॅक्ट म्हणून म्हटलं शेतात शेतात गडी ठेवला आणि गडीच बोलतो सगळी शेती माझीच आहे. हां, त्यामुळे गद्दारांना अजिबात थारा नाही, जास्त बोलायची गरज नाही. एक इथे गावामध्ये नातेवाईक वगैरे, अरे एखाद्या माणसाने चुकीचं काम केलं आणि चुकीचं काम करून जो तो जेलमध्ये गेला तर त्याला सांगतो का माझा बाचा आहे की कोण बोलतो का आपण, तसंच आहे हा, ह्याचं नाव घेऊ नका, इथले गावचे लोक आहेत ना नातेवाईक वगैरे, तू म्हणावसाला गद्दारी केली पक्षाची. हे पुरंदर किल्ल्याच्या खालचं गाव आहे आणि हे गाव तर भिवडी म्हणजे इतिहास प्रसिद्ध आहे निष्ठेसाठी, क्रांतीसाठी, बंडाईसाठी. त्यामुळे असल्या गद्दार लोकांना इथे हे नाही देऊ नका, एक मत सुद्धा देऊ नका, मी तुम्हाला सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो. आणि म्हणून निश्चितपणे त्या जाते फितेवेक नामध्ये गेला किंवा एखाद्या बलात्कार केला आणि जेलमध्ये गेला आणि तो बोलला हा माझा भाचा आहे, बरोबर, लय तुम्ही बोललो बोलू शकता क्वालिटी, हा माझा भाचा आहे, हा माझा काका आहे, मामा आहे. तसंच काम याने चुकीचं काम केलेलं आहे. आणि म्हणून नातेवाईकांनी सुद्धा धर्माचं काम करावं अशी विनंती मी करतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.